आज ख्रिसमस, बाळ येशूचा जन्मदिवस, अतिशय आनंदाचा दिवस. आमच्या गावातील लहान मुलांनी नाताळसाठी केलेली पूर्वतयारी, कॅरल सिंगिंग आणि वसईतील ख्रिश्चन युथ इन पॉवर ह्या ग्रुपने गायलेली नाताळ गीते आपला आनंद नक्कीच द्विगुणित करतील.
ह्यासाठी देवाने मरिया नामक यहुदी स्त्रीची निवड केली.
मी देवाचा संदेश घेऊन आलो आहे. देव तुझ्यावर प्रसन्न आहे.
पहा, मी प्रभूची दासी आहे, तुमच्या शब्दाप्रमाणे माझ्या ठायी होवो.
मरियेचे दिवस भरले म्हणून योसेफाने एका डोंगराच्या बाजूला गुरांचा गोठा शोधून काढला.
हरीच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. धावू चला हो, धावू चला, बाळ येशूला पाहू चला. धावू चला हो, धावू चला, बाळ येशूला पाहू चला.
त्यास आले होते. त्यांनी लपून नमस्कार केला आणि आपल्या दानांच्या थैल्या सोडून सोने, ऊद व गंधरस हे दाने अर्पण केले. चला तर या मेंढपाळाप्रमाणे, तीन राजाप्रमाणे आपणही या राजाच्या.
स्वप्न देवाचे साकारले, साकारले, बाळ देवाचे धरती उतरले, उतरले. ग्लोरिया, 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 ग्लोरिया. युगायुगाच्या अंतरात वीज दिवाळीची पेरिले, दिनादुराच्या अंतरात दिव्यच
आज सभी गा रहे सुर मिला रहे, आज सभी गा रहे सुर मिला रहे, मिलके करे नवी तारा दिसला, राजांनी पाहिला, राजे ताराच्या दिशेने आले, येशू बाळाच्या दर्शनाला, येशू बाळाच्या दर्शनाला. कसे सांगू मी सांगू तुम्हाला, कसं सांगू मी सांगू तुम्हाला, मनी आनंदी.
आनंद झाला, मनी आनंदी आनंद झाला, मनी आनंदी आनंद झाला, मनी आनंदी आनंद झाला.
Be happy and make people happy. So wish you happy Christmas to you all.
नाताळ सणाच्या आणि नवीन वर्षाच्या आपणा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.